हा जो निरोपाचा कार्यक्रम असतो तो दर एक दीड वर्षांनी आपल्याकडे पार पाडला जातो आणि निरोपामध्ये आपण बऱ्याच अपेक्षा व्यक्त करत असतो. तसं आजसुद्धा सन्माननीय सदस्य Aniket Tatkare यांचं 31 मे 2024ला आपण निवृत्त होत आहे आणि त्यानिमित्ताने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माननीय आमदार सचिन अहिर, माननीय आमदार भाई जगताप, माननीय आमदार अमोल मिटकरी, माननीय आमदार प्रवीण दरेकर, माननीय मंत्री महोदय आदिती तटकरे, माननीय मंत्री महोदय उदय सामंत आणि स्वतः Aniket Tatkare अशा सर्व जणांनी विचार मांडलेले आहेत. आणि निरोपाच्या वेळेला सगळेजण आपण सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. ज्यावेळेला तुम्ही या सभागृहामध्ये आलात त्यावेळेला मला असा प्रश्न होता की बाबा काय भूमिका तुम्ही मांडाल किंवा काय कराल, कशा पद्धतीने कामकाज होईल. परंतु ज्या ज्या वेळेला तुम्हाला बोलण्याची संधी मिळाली तर माझे एक थोडंसं निरीक्षण आहे की विशेषतः सदस्य जे आहेत, म्हणजे आता मी उपसभापती झाले म्हणून असं नाही, आधीपासून पुरवणी मागण्यांवर ते सदस्य कसं बोलतात हे मी थोडं जज करत असते की बाबा स्वतः बाब वाचली आहे का, का बाब वाचून त्याच्यावरून कुठेतरी प्रवासाला जाऊन भलतेच काहीतरी मुद्दे मांडतायत. परंतु मी Aniket Tatkare यांचं पाहिलं की पुरवणी बाब असेल, अर्थसंकल्प असेल किंवा कुठल्याही विषयात प्रस्तावावर मांडत असताना त्यांच्याकडे तपशील असतो, कुठल्या गावात काय झालंय, कुठल्या गावातली लोकांची काय मागणी आहे, कुठल्या लोकांचं काय म्हणणं आहे. त्याचबरोबर मतभेद होतात त्यावेळेला आपण बऱ्याच वेळेला प्रखर बोलत असतो, आपला सगळ्यांचाच तो स्वभाव असतो. परंतु मी Aniket Tatkare यांनी टीका करत असताना सगळी टीका जी आहे ती वैचारिक टीका करताना पाहिली. मला कपटामधून किंवा मत्सरामधून कधी टीका केलेली अनिकेतनी पाहिली नाही. आणि मला असं वाटतं हा सुनीलजी तटकरे, आदिती तटकरे तुमच्या कुटुंबाचाच एक तो खरं सद्गुण आहे की टीका झाली तरी दुसऱ्याचं रक्त निघू नये अशा पद्धतीने टीका असते, प्रखर असली तरी सुद्धा. आणि त्या दृष्टीने आपण जे काम केलं सभागृहामध्ये, त्या सभागृहातल्या कामाची दखल तर सगळ्यांनी घेतलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्यामधल्या निवडणुकांना काही काळ लागणार आहे आणि आम्ही कालच बोलत होतो की आपण जेव्हा त्या पदावर असतो त्यावेळेला लोक वेगळे वागतात आणि त्या पदावर नसताना वेगळे वागतात, ही जगरूढी आहे. आणि अशा वेळेला अगदी 4 दिवसाचा जरी ब्रेक मिळाला तरी सुद्धा मधल्या काळात वागण्याच्या पद्धतीवरून आपल्यालाही कळतं की खरे मित्र कोण आहेत, खरे स्नेही कोण आहेत. पण तुमच्या भगिनी तुमच्या पाठीशी आहेत आणि स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. उदयजी सामंत बरोबर म्हणाले, त्यांना शिंदे साहेबांच्या नमस्काराचा अर्थ माहिती आहे काय येतो, त्यामुळे त्यांनी ते व्यवस्थित सांगितलेलं आहे. दरेकरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. दरेकरजी, तुमच्या शुभेच्छांचा परिणाम म्हणजे त्याच वेळेला मला तिथले तिथे विधान परिषदेचं कंटिन्युएशन मिळालेलं होतं, त्यामुळे दरेकरांच्या शुभेच्छा सुद्धा फार महत्वाच्या आहेत ज्या आहेत त्या. आणि